तर इथे झाली आहे वीकेंडची सुरुवात. आज आहे दहीवडे. दहीवड्यांची रेसिपी सांगायची म्हटली तर इथे मी दोन ते तीन तास उडदाची डाळ भिजत घालून पीठ दळून घेतलं पाणी टाकून आणि इथे मी वडे तळते आहे. सोडा वगैरे अजिबात घालायचं नाही. आणि इथे आहे वड्यांचं दही. दहीमध्ये मी तेलात जिरं टाकलं, ठेचलेली मिरची टाकली, कढीपत्ता टाकला आणि ती फोडणी मी दह्यात ओतली. चवीनुसार मीठ टाकलं, साखर टाकली आणि हो, दह्यातच मी पाणी टाकलं. मी वडे पाण्यामध्ये भिजवून पिळून काढत नाही, दह्यातच पाणी टाकते, म्हणजे ते ताकासारखं थोडंसं पाणी त्यात शोषलं जातं आणि ते वडे अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की करून पहा. जर पाण्यातून वडे काढले तर थोडे पचके लागतात, पण असे जर तुम्ही करणार तर खूप सुंदर लागतील. एकदा तरी नक्की करून पहा अशा पद्धतीने. आणि वरून मिरची भुरभुर भुरभुरवली आणि हे आपले दहीवडे तयार.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलवरती. तर आज आहे विकेंड आणि जशी सुरुवात झाली, दहीवडे खाल्लेले आहेत. आणि मी जेव्हा दहीवडे किंवा असा पदार्थ करते ना, तर होलसेल करते, म्हणजे आम्ही ब्रंच करतो, ब्रेकफास्ट प्लस लंच. कारण कधीतरी करतो आपण असे पदार्थ, वडा सांबार म्हणा, इडली सांबार म्हणा किंवा इतरही काही वेगळं काय असेल तर मग त्या दिवशी मी ते जास्त करते, कारण कधीतरी करतो मग मनसोक्त खा तुम्ही भरपूर आणि मलासुद्धा आवडतं. तर मग त्या दिवशी आमचा लंच स्किप असतो, तेच राहतं. तर तसं मी आता दहीवडे केलेले आणि पोट भरून सगळ्यांनी खाल्लेले आहेत, सगळ्यांना भरपूर आवडतात. तर आता झाला आहे विकेंडची सुरुवात आणि दाखवते मी कोण काय काय करतं आहे ते. तर बरेच दिवस झाले video येत नव्हते, त्याचं कारण म्हणजे थोडी तब्येत बरी नव्हती आणि पप्पा पण जस्ट गावाला गेले होते, तर मूड पण थोडासा ऑफ होता, मग माऊचा पण मूड ऑफ होता. तर मग ठीक आहे, आता बरेच दिवस झालेले आहेत आणि आमच्याकडे येणार आहेत पाहुणे. तर पप्पांना म्हटलं तुम्ही त्यांच्यासोबत या आणि मग आम्ही जाऊ फिरायला आणि नंतर येतील मग छान छान व्लॉग. तर सांगते मी तुम्हाला कोण कोण येणार आहे पुढच्या व्लॉगमध्ये, तर सांगणारच आहे पण मग. आणि हो, आजीसुद्धा येणार आहे माझी, तर तिलासुद्धा घेऊन जायचं आहे आम्हाला देवदर्शनाला, कारण खूप वर्षांनी आजी इथे येते नाशिकला. आधी पण यायची. आजीची बहीण माझी दुसरी आजी म्हणजे माझी आईची मावशी, ती नाशिकमध्ये राहायची आधी, आता गावाकडे शिफ्ट झालेली आहे. मग आधी लहानपणी आमचं भरपूर येणं व्हायचं नाशिकला, पण मग नंतर आजीचं येणं थोडं बंद झालं मावशी गेल्यानंतर, दुसरीकडे शिफ्ट झाल्यानंतर. म्हणजे आईची मावशी म्हणजे माझी आजी. तर मग आजी आली होती माऊच्या पहिल्या बड्डेला आणि नंतर थेट आता आठ वर्षांनी येते आहे. म्हणजे पहिल्यांदा फ्लॅटवर आली होती जेव्हा आमचा फ्लॅट होता ना, आता नवीन घर घेतलेलं आहे आणि आता यावेळेस येते. तब्बल आठ वर्षांनी आजी नाशिकमध्ये येते आहे. तर मग म्हटलं इतक्या वर्षांनी ती येते तर तिला दाखवू नाशिक कसं बदललं आहे ते आणि देवदर्शन करू. तिथेसुद्धा खूप बदल झालेले आहेत, तर मग ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल की आम्ही कुठे कुठे फिरलो, कसं गेलो ते सगळे मिळून आल्यावर मी ब्लॉग बनवणारच आहे. आणि आता छान छान ब्लॉग येतील आणि भरपूर ब्लॉग येतील, कारण आम्ही आता भरपूर ठिकाणी जायचा प्लॅन केलेला आहे. बघू किती किती ठिकाणं होत आहे ते, कारण आम्हीसुद्धा बरीच वर्ष झाली कुठेच गेलो नाही. माऊ जेव्हा तीन वर्षाची होती तेव्हा आम्ही अंदमान फिरायला गेलो होतो आणि तेव्हा आम्ही व्लॉग वगैरे काहीच नव्हती करायची, तर मग तेव्हासुद्धा छान व्हिडिओ झाले असते, खूप छान छान मेमरीज होत्या. पण असो, पण आता व्लॉग करते तर मग ते त्यानिमित्ताने मी तुम्हालासुद्धा दाखवू शकते, ते ठिकाणं सगळे फिरवू शकते आणि आपल्यासुद्धा मेमरीज तयार होतात. तर चला तर मग भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सध्या आम्ही वीकेंड साधा सिंपल घालवणार आहेत, आता सुरुवात तर झालेली आहे आणि काही नाही, नॉर्मल घालवणार आहे. आज कुठे काही जास्त फिरायला जाणार नाही आहे, कारण रेग्युलर आपलं जसं वीकेंड आला भाजीपाला संपलेला असतो, <laughs> भाजीपाला घ्यायला जायचं आहे, थोडा किराणा घ्यायला जायचं आहे, तो आणणार आहे. आणि संध्याकाळी मग देवपूजा वगैरे जेवण करून आम्ही झोपू आणि बस मग परत सोमवारपासून ड्युटी सुरू. तर मग पाहुणे आल्यावर जेव्हा मी व्लॉग बनवेल किंवा ते आल्यावर आम्ही कुठे गेलो काय गेलो ते सुद्धा तुम्हाला दाखवेलच मी, तेव्हा आपण नक्की भेटू. आणि आता भरपूर व्लॉग येतील खरंच आणि नॉनस्टॉप येतील, असं नाही की खूप गॅप पडला. हा थोडा मोठा गॅप पडलेला होता, पण आता हा एवढा गॅप पडणार नाही. तर मग ठीक आहे, असेच तुम्ही तुमचं प्रेम देत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. मी असे छान छान व्हिडिओ तुम्हाला घेऊन येत असते आणि दाखवत असते, वेगवेगळे ठिकाणं दाखवत असते. जे नवीन असतील त्यांनी आवर्जून माझे आधीचे व्हिडिओसुद्धा पहा की कसे मी व्हिडिओ टाकते ते, कसे बनवते ते. आणि आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि मग सबस्क्राईब करा वाटलंच तर.
आणि हो, तुम्ही कमलवाडा वगैरे ते व्हिडिओ पाहिलेच असेल तर कसे वाटले मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, आता सगळे आल्यावर मग पुन्हा एकदा फिरणं होईलच, तर ते सुद्धा छान छान गोष्टी आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत आणि ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चॅनलवर नक्की व्हिजिट करा. आणि हां, video लवकर येते, मी पुन्हा एकदा सांगते. तर मग भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद, बाय. आणि इथे चालू आहे माऊचं खेळणं. काय करते पिल्लू?
मी इंडियाचा मॅपचं जिक्सॉ पझल जोडते आहे.
आणि माऊ इथे जोडते इंडियाचा मॅप. व्हेरी गुड, भरपूर जोडला ग. लक्षात ठेवायचं ना बेटा, कुठे कुठे काय काय. आपल्याला मॅप लक्षात राहतो मस्त.
आता माझा मॅप जोडून कंप्लीट झालेला आहे.
अरे वा, खूप छान पिल्लू, मस्त.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतिहार, दिव्यास पाहुन नमस्कार, दिवा लावला देवांपाशी, माझा नमस्कार सर्व देवी देवतांच्या चरणाशी. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्, धियो यो न प्रचोदयात्, धियो यो नः प्रचोदयात्.